शनिवार आणि रविवार असे 2 दिवस सोलापूरमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तविल्यामुळे सोलापूरकर पुरते घामेघूम झाले आहेत.
मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी या मोसमातील सर्वाधिक तापमानाची म्हणजेच 44 अंश सेल्सिअसची नोंद झाली. त्यानंतर 2 दिवस तापमानात किंचित घट झाली, मात्र आता पुन्हा उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. 4 आणि 5 मे रोजी ही लाट राहणार असून 6 मे पर्यंत तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सोलापूरचं तापमान हे पुढील काही दिवस चढेच राहणार आहे. हे तापमान सरासरी तापमानापेक्षा 1 ते 2 अंशांनी वाढणार आहे. त्यामुळे नागरिकांना या तापमानाचा आणखी त्रास सहन करावा लागणार आहे. या उष्णतेमुळे लोकांच्या आरोग्यावर अनेक परिणाम दिसून येत आहेत. लोकांना चक्कर येणं, उलटी, मळमळ यासारखे आजार जडले आहेत. त्यामुळे भरपूर पाणी प्यावं तसंच भर उन्हात बाहेर न जाण्याचं आवाहन आरोग्य विभागानं नागरिकांना केलं आहे.